आता आपल्या बऱ्याच कार्यकर्त्यांचं असं आहे की साहेब, आपल्याला मंत्रिपद मिळालं पाहिजे, मंत्रिपद मिळालं पाहिजे, पण मी बाहेर गेल्यानंतर मागचं घर कोणीतरी सांभाळलं पाहिजे. आपले लोक हे सगळे व्यवसाय, धंदा पाणी, उद्योग या क्षेत्रातले कार्यकर्ते आपले आहेत आणि त्यामुळं ते काही फुल टाइम कार्यकर्ते नाहीत, आपले सगळे पार्ट टाइम कार्यकर्ते, देवेंद्र शेठ सहित, बाळासाहेब भेंड्यांसहित. कारण त्यांचा आता पिढ्यानपिढ्या धंदा आहे, तो काय त्यांनी सोडून द्यावा का आपल्या राजकारणासाठी? आणि अशी सगळ्यांची परिस्थिती आहे. इकडं सगळं रान मोकळं होतं आणि 10 वर्षामध्ये पक्षात राहून प्रत्येक गावात दोन दोन गट तयार केले आणि आपलेही कार्यकर्ते त्या गटात सामील झाले आणि त्या गटाच्या माध्यमातून संपर्क केला, झगडणारे लढणारे कार्यकर्ते तयार केले. काही खरं काही खोटं सोशल मीडियाच्या नावाने पसरवायचं काम केलं आणि आयताच जांभूळ पडावं आणि तोंडात पडावं तसं पवार साहेबांचा पक्ष आणि आपला पक्ष अलग झाल्यामुळे नाही तिकडं प्लॅटफॉर्म मिळाला, तिकडं उमेदवारी मिळाली. कदाचित ही घटना घडली नसती तर कदाचित शिवसेनेचा किंवा बीजेपीचा उमेदवार समोर असता.
त्यावेळेला हा उमेदवार समोर नसता कदाचित, किंवा मग जयसिंगरावशी दोस्ती आहेच. इकडून तिकडे उडी मारली असती आणि या सगळ्या गोष्टी झाल्या असत्या. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. आणखीन एक गोष्ट आहे, आपल्या ग्रामपंचायतमध्ये आता ज्या निवडणुका होत आहेत त्या निवडणुकामध्ये प्रत्येक गावात 2-2 3-3 गट तयार होतात आणि 2-2 3-3 गट तयार झाले की हे गट ते तसेच राहिले, आपले कार्यकर्ते पारंपरिक पद्धतीनं काम करत राहिले. आपण फक्त विकास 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 एवढाच विचार केला. गावडे साहेब ते आपण 12.5 कोटी रुपयाचा पूल दिला वडनेरला. आचारसंहिता लागायच्या आधी 15 दिवस आधी भूमिपूजन केलं वडनेर. लोकांची मागणी होती वर्षानुवर्ष, मंजूर केला, वर्क ऑर्डर काढली, कॉन्ट्रॅक्टर नेमला, 15 दिवस आधी भूमिपूजन केलं आणि वडनेरमध्ये आपण मायनस खर्च आला फक्त 12.5 कोटी रुपये. काय बरोबर, एखाद्या गावाला काम नाही मिळालं पण एखाद्या गावामध्ये 12.5 कोटीचा पूल दिल्याच्या नंतर सुद्धा ते लोक असं वागू शकतात, ही मोठी चिंतेची गोष्ट आहे. कारण शेवटी त्याच्यामध्ये भविष्याचा विचार नाही.